जय भवानी, जय शिवराय मित्रांनो, आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रायगडाचा ब्लॉग दाखवणार आहे, जो की मी खूप आधी शूट केला होता राज्याभिषेकाच्या दिवशी, अर्थातच 5 जून रोजी. तर माझा हा तुम्हाला अनुभव सगळ्यांना मी शेअर करतो. तुम्हाला आवडलं ना नक्की कमेंटमध्ये जय शिवराय टाईप करा, कारण ही व्हिडिओ मी त्या टाईमलाच म्हणजे एडिट करून टाकणार होतो, पण थोडंसं काही कारण असल्यामुळे ती व्हिडिओ टाकली नाही. पण आता सगळे मी प्रॉपर पद्धतीने व्हिडिओ एडिट केलेली आहे व तशी व्हिडिओ खूप मोठी आहे, 1 तासाची आहे, पण मी तुम्हाला ती एक थोडं म्हणजे शॉर्ट शॉर्ट करत 24 मिनटंपर्यंत बनवण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो, भरभरून प्रेम द्या या व्हिडिओला व नक्की पूर्ण राज्याभिषेक तुम्ही बघा की आम्ही कुठून गेलो, कसं गेलो, सगळी माहिती तुम्हाला मी सांगतो त्याच्यामध्ये. तर पूर्ण व्हिडिओमध्ये या राहावा, म्हणजे या ब्लॉगमध्ये राहावा असेच मी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद मित्रांनो. तर मित्रांनो, प्रथमतः आपण पेट्रोलच्या दिशेने गेलो व टाकी फुल केली पहिल्यांदा व निघालो ताम्हिणी घाटाच्या रोडने. तर तुम्ही पाहू शकता खूप चांगल्या प्रकारचे वातावरण आम्हाला जाताना लागले व त्याचबरोबर सोबत माझा मित्र गोविंद होता, त्याचेही खूप आभार मानतो, कारण त्यांनी चांगल्या प्रकारे व्हिडिओ शूट केलेले आहेत सगळे, म्हणजे रोडचे, कारण मी गाडी चालवत होतो. व आम्ही जसं की मी तुम्हाला स्टार्टिंगला बोलून गेलो की 5 जूनला आम्ही तिथे गेलो. एक्झॅक्टली 6 जूनला महाराजांचा राज्याभिषेक असतो, पण एक दिवस आधी आम्ही गेलो होतो. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की खूप चांगल्या प्रकारे 5 जून रोजीच इतका उत्सव होता, म्हणजे लोकांच्या मनात, सगळ्या मावळ्यांच्या मनात इतकी आपल्या राजाच्या प्रती इतकं प्रेम होतं, तर 6 जून रोजी तर किती मजा आली असेल. तर मित्रांनो, एक सांगायचं म्हणलं तर हा महाराजांचा 351वा शिवराज्याभिषेक, तर इतक्या चांगल्या प्रकारे तो साजरा झाला होता. मी माझा एक अनुभव तुम्हाला, म्हणजे जे मी ही व्हिडिओ बनवते माझा तुम्हाला टोटल अनुभव सांगतोय, कारण रायगड अर्थात एक स्वर्ग का म्हणतात ना, हे तिथे गेल्यावरच कळतं. आणि आपला राजा आपल्यासाठी देवापेक्षा कमी नाही, कारण आज जे देव आपल्या घरात आहेत ते आपल्या राजामुळेच. राजा म्हणजे आपलं सर्वस्व आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आम्ही सकाळी एक 9च्या दरम्यान निघालो होतो, कारण त्या दिवशी पण म्हणजे पावसाचं वातावरण झालं होतं, पण पाऊस काय लागला नाही, कारण दिवस खूप चांगला होता, 5 जून आणि 6 जून. अर्थातच 6 जूनला आपल्या राजाचा राज्याभिषेक होता, तर खूप वातावरण पण खूप छान लागले. व पाहू शकता तुम्ही की पूर्ण आपण गावातनंच आपली गाडी जात होती. आणि ताम्हिणी म्हणजे अर्थातच ताम्हिणी घाट तुम्हाला माहीतच असेल, तर ताम्हिणी हे एक गाव आहे, म्हणजे त्या गावातनंच आपल्याला जायला रोड होते. तसे
त्याचबरोबर मित्रांनो, रायगडला 2 हेलिपॅड होते. अर्थातच पाचाडचा एक हेलिपॅड होता आणि महाडचा एक हेलिपॅड होता, जिथे की पार्किंगची चांगली सुविधा केली होती. तुम्ही व्हिडिओद्वारे बघू शकता, म्हणजे पुढं तुम्हाला सगळं तसं बघायला भेटेलच.
खूप चांगल्या प्रकारे आता आपण हा जो तुम्ही एरिया पूर्ण बघताय व्हिडिओमध्ये, हा ताम्हिणी घाटाचा एरिया इथनं चालू होतो. म्हणजे तुम्हाला पुढे एक ताम्हिणी म्हणून असं एक गावाचं एक बोर्ड पण लावलेलं आहे, तुम्हाला दिसून येईल. तर खूप छान वातावरण होतं अख्खे, म्हणजे एक वळणच आहे ताम्हिणी घाटाला जाताना. खूप चांगल्या प्रकारचं, म्हणजे इथं पावसाळ्यात जर कुणी आलं ताम्हिणी घाटात तर खूप जास्त मजा करतात. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओद्वारे पाहू शकता आपल्याला वातावरण जाताना खूप चांगले लागले. म्हणजे आपले एक नशीबच होतं की त्या दिवशी एक पावसाचं वातावरण आपल्याला लागलं नाही, ती खूप चांगली गोष्ट आहे.
तर मित्रांनो, आता आपण आहे मुळशी वॉटरफॉलपाशी. तर नॉर्मली सहजच गाडी चालवता चालवता थोडंसं फ्रेश होण्यासाठी आम्ही थांबलेलो आहे व घरनं निघतानाच आम्ही थोडंफार खायला घेतलं होतं. तर आता गोविंद तसा खातोयच पेरू, आता मीही खाईन, एक दोन पेरू खातो. तर तुम्ही टोटली पूर्ण ब्लॉग बघा अशीच इच्छा व्यक्त करतो. व
तर मित्रांनो, मग मी तुम्हाला म्हणलं होतं की तुम्हाला ताम्हिणीचा एक बोर्ड दिसेल, तर ती वेळ आता आलेली आहे. पाहू शकता थोडंसं अंतरावर गेले की आपल्याला ताम्हिणीचं एक बोर्ड दिसेल. तर मित्रांनो, ताम्हिणी घाट ते रायगडचं अंतर एक 80 किलोमीटर, 79 किंवा 80 किलोमीटरच्या सुमारास होतो. तर आपल्याला एक 2 तास तरी लागत होते जायला तिथं रायगडला जाताना. तर आपल्याला कसं होतं जाताना ताम्हिणी घाटात एकतर घाट मोठाच्या मोठा घाट आहे, तुम्ही पाहू शकता, आणि एकदम खूप सुंदर असं वातावरण व तुम्ही बघू शकता गाड्या, म्हणजे इथल्या जेवढ्या पण गाड्या जात होत्या त्या सगळ्या, म्हणजे आजच्या दिवसाच्या जेवढ्या गाड्या होत्या आजच्या आणि उद्याच्या, ते सगळे जाणाऱ्या गाड्या होत्या ते रायगडावर. कारण राजांचा राज्याभिषेक हा कोणताच मावळा चुकवू शकत नाही. व तुम्ही पाहू शकता किती सुंदर वातावरण आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघत राहा. हे तुम्हाला मागील पोर दिसू शकतात, ही रायगडावर आले होते. इथं म्हणजे जेवढे पण 5 तारखेला जेवढे पण निघाले होते ते सगळे पोरं रात्रीच्या टायमिंगला आले होते, तर आपण पाहू शकता. तर मित्रांनो, एक सगळ्यांना म्हणजे कळकळीची विनंती आहे, जर तुम्ही घाटात वगैरे कुठे गेला तर तुमची गाडी सावकाश चालवा, कारण वाहने तुम्ही पाहू शकता किती जोरजोरात येत होती. आता मी कसं आहे, व्हिडिओ हा आता 2xवर नेला आहे ना, त्याच्यामुळं ते जोरजोरात म्हणजे पळतोय, पण रिॲलिटीमध्ये गाडी थोडीशी हळूच होती, कारण घाटात तुम्ही पाहू शकता मोठे मोठे वाहने होती इथं खूप. तर मित्रांनो, घाटात आपण जात असताना आपल्याला एक आजी दिसतात जे की करवंद विकत असतात. तर मी म्हणजे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, मी खरेदी केलं त्यांच्याकडनं. तर त्यांच्याकडे 2 प्रकारची बोरं होती, जे की एक हिरव्या कलरमध्ये होती आणि दुसरी होती काळ्यामध्ये. आणि त्यांच्याकडे आंबे पण खूप चांगल्या प्रकारचे होते, अर्थातच गोटे आंबे होते ते. तर मित्रांनो, असं जास्त तर पैसे लागत नाहीत ताम्हिणी घाटामध्ये, तर तुम्हाला ते 50 एक रुपयात भेटून जाईल. व तसंच आम्ही पुढं आलो, तर आम्हाला पाऊस लागला होता, तुम्ही पाहू शकता व्हिडिओद्वारे. तर खूप जोरात पाऊस असल्यामुळे आम्ही साईडला थांबलो थोडा उशीर पॉस्को नावाच्या कंपनीच्या इथं. व परत आता आम्ही निघालो आहे रायगडच्या दिशेने. आता तुम्ही पाहू शकता एकदम खूप छान प्रकारचा, तुम्ही इथं एक बोर्ड पण पाहू शकता राज्याभिषेकचा, शिवराज्याभिषेकचा.
त्याचबरोबर मित्रांनो, या होल्डिंगच्याद्वारे आम्हाला कळण्यात आले की छत्रपती संभाजीराजे छत्रपती, अर्थातच ते आडनाव म्हणजे भोसले हे आडनाव त्यांच्या मागे लावत नाहीत. शिवरायांचे जे वंशज होते, म्हणजे जे कोल्हापूरचे संभाजीराजे, अर्थातच जे कोल्हापूरचे होते, तेही या राजाभिषेकला उपस्थित होणार होते. तर आता तुम्ही पाहू शकता, आम्ही निघालो होतो रायगडच्या दिशेने. चांगलं म्हणजे वातावरण होतं, पण एकदमच आम्हाला पावसाचं वातावरण लागलं पुढे गेले की. मग आम्ही या घराच्या इथं थांबलो. घर होतं शाळा ते माहीतच नाही, पण आता पाऊस आहे म्हटल्यावर आम्ही एकतर रेनकोट घेऊन गेलो नव्हतो, कारण एकतर म्हणजे जागा पण नव्हती तेवढी. तर आम्ही आलो आतमध्ये आणि तुम्ही पाहू शकता शिवप्रेमी सगळे आमच्यासोबतच होते. मी आणि गोविंदही थांबलो होतो त्याच्यामध्ये, मस्त बिस्किट खात बसलो होतो. तर पुढं पुढं आलो आणि डायरेक्ट पार्किंगचा एरिया तुम्ही बघू शकता, जो की हा आहे पाचाडचा हेलिपॅड. तर मित्रांनो, तुम्हाला सांगायचं एकच आहे, रायगडला तुम्ही गेला तर तुमची पूर्णपणे सोय करण्यात येते, जसं की पार्किंगची झाली, आता ही बसची तुम्ही पाहू शकता. पुढे गेली की परत जेवणाची सोय आहे. तर या बसमध्ये इतकी मजा आली ना मित्रांनो, सगळे शिवभक्त म्हणजे हर हर महादेवच्या घोषणा देत व छत्रपती शिवाजी महाराज की जय या घोषणा देत आम्ही गेलो रायगडच्या दिशेने व आम्ही सगळे बसमधून उतरलो. तुम्ही पाहू शकता आता व्हिडिओच्याद्वारे. व आम्ही गेलो वरच्या दिशेने, म्हणजे या साईडला खूप चांगल्या प्रकारचे म्हणजे महाराजांचे शर्टावर जे महाराजांचे प्रिंटेड म्हणजे प्रिंटेड शर्ट सोप्या भाषेत असतात ना, तेही होते. तर तेही मी दोन घेतले तिथं. व तुम्ही पाहू शकता आता जेवणाची सोय पण इथं खूप चांगल्या प्रकारे केली होती. मी आणि गोविंदनी मस्तपैकी भात बीत घेतला व खालच्या पायरीला नतमस्तक होऊन छत्रपती शिवाजी महाराज की जय अशी घोषणा देत व हर हर महादेवाच्या घोषणा देत डायरेक्ट किल्ल्यावर, अर्थातच रायरी गडावर आम्ही सुरुवात केली जाण्यासाठी. तर तुम्ही इथलं वातावरण पाहू शकता, इतकं भारी वातावरण होतं मित्रांनो. अर्थातच जर ज्याला स्वर्ग बघायचं आहे त्याने रायगडला जावं. उगं म्हणजे रायगडला स्वर्ग म्हणत नाहीत, तुम्ही एकदा जावं तिथं. तर पाहू शकता मित्रांनो, खूप चांगल्या प्रकारचं एक सह्याद्री तुम्ही पाहू शकता. आणि रायगडच्या वरती तुम्ही गेले तर तुम्हाला तिथं 3 किल्लेही लागतात. तर तुम्ही पाहू शकता आता खालचा एरिया तुम्ही बघू शकता मित्रांनो, ते वळणदार रस्त्याने आपण आलो होतो. त्याचबरोबर मित्रांनो, वर चढताना आम्हाला हे म्हणजे यांचं शूट चालू होतं राज्याभिषेका दिवशी, म्हणजे शूट करत होते सगळेजण खूप चांगल्या प्रकारे. तर पाहू शकता मित्रांनो.
तर मित्रांनो, ह्या सर्व मावळ्यांचे शूट झाले होते आता. तर आम्ही महादरवाजाच्या नतमस्तक झालो व तिथे हर हर महादेवच्या घोषणा देत छत्रपती शिवाजी महाराज की देत, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देत आम्ही परत रायरी किल्ल्याच्या वरती प्रवेश घेतला. व तुम्ही एका शिवभक्ताच्या मनातलं म्हणजे ओळखू शकता का मी असं थोडं बोलताना अडकतोय, पण तुम्ही माझ्या भावना समजून घ्या अशीच इच्छा व्यक्त करतो. तर पाहू शकतो मित्रांनो, आता वर वर जाताना आम्हाला लागलं हत्ती तलाव. तर मित्रांनो, या हत्ती तलावाचं म्हणजे वैशिष्ट्य असं की शिवाजी महाराजांच्या काळात त्यांनी म्हणजे महाराजांनी पाळलेले हत्तीच त्यांच्या शिवराज्याभिषेकमध्ये कामाला आले होते. तर ह्या मागील मी इतिहास तुम्हाला सगळा सांगेल एका दिवशी हत्ती तलावाबाबत सगळं टोटल माहिती देऊन येईल मी व्हिडिओमध्ये. तर पाहू शकता मित्रांनो, आता वरच्या साईडला तुम्ही गर्दी पाहू शकता. आपले राजाचे म्हणजे आपल्या राजाबद्दल एक प्रेम, म्हणजे आपल्या राजाच्या प्रती किती प्रेम आहे मावळ्यांच्या मनात ते तुम्ही पाहू शकता. तर इथं मैदानी खेळ चालू होते. स्क्रीन चांगल्या प्रकारचे म्हणजे कार्यक्रम खूप चांगल्या प्रकारचा राबवण्यात आला होता. सर्व प्रकारचे मैदानी खेळही चालू होते. तर तुम्ही पाहू शकता सर्व मावळे म्हणजे एकदम आपलं जसं घर असतं त्या प्रकारे. आणि इथून तुम्हाला आता जिथं झूम आउट केलं होतं ते होतं मित्रांनो जिंतेश्वराचं मंदिर. आम्ही वरच्या साईडला बसलो होतो, म्हणजे महाराजांच्या डाव्या बाजूला व म्हणजे मर्दानीच खेळ बघत बसलो होतो. सर्व प्रकारचे मर्दानी खेळ आम्ही बघत बसलो होतो, पाहू शकतो तुम्ही व्हिडिओद्वारे. तर मित्रांनो, तुम्ही सर्व प्रकारचे मैदानी खेळ बघू शकता व त्याचबरोबर छत्रपती संभाजीराजे छत्रपती यांचे आता आगमन होणार होते. तुम्ही पाहू शकता व्हिडिओद्वारे. तुम्ही मैदानी खेळ पण बघा व त्यांनाही बघा.
तर मित्रांनो, फायनली छत्रपती संभाजीराजे छत्रपतींचं आगमन झालं होतं. आणि तुम्ही पाहू शकता, राजांच्या एकदा म्हणजे नतमस्तक झालो चरणापाशी त्यांच्या, इतकं भारी वाटलं, अक्षरशः सर्वस्व आहे माझं राजे. तर तुम्ही पाहू शकता छत्रपती संभाजीराजे छत्रपती त्यांच्या मावळ्यावर त्यांचा एक अटूट एक विश्वास तुम्ही पाहू शकता. त्यांच्या म्हणजे असं समोरासमोर म्हणजे एक काठी त्यांच्यासमोर फिरवतोय. तर तुम्ही त्या मावळ्याच्या प्रती प्रेम बघू शकता महाराजांच्या मनात. त्याचबरोबर मित्रांनो, आम्ही आता आजच्या साईडला आलो होतो. तुम्ही पाहू शकता इथनं आता आज जाणार आपण. तर मित्रांनो, ही जे आपण आतमध्ये चाललो आहे ही होती सदर, म्हणजे महाराजांची सदर. तुम्ही पाहू शकता सदरेच्या आत आपण चाललो होतो आता. तर सदरेच्या आतमध्ये मित्रांनो आपण आपला टेंट बांधला होता अक्षरशः, कारण इतकं छान वाटतं तिथं. तिथलं म्हणजे राज आपलं सर्वस्व आहे. आपण तुम्ही पाहू शकता 1360 फुटाचा रायगड हा किल्ला आहे. तर किल्ल्याला म्हणजे ढग हे चिटकत होतं, म्हणजे अक्षरशः ढग पण चिटकत होतं. आणि खूप म्हणजे पूर्ण टोटल महाराष्ट्रातून शिवप्रेमी आले होते महाराजांचा राज्याभिषेक पाहण्यासाठी. व त्याचबरोबर खूप सारे रील स्टारही आले होते, पण आपण काही जास्त त्यांना किंमत देत नाही, सरळ सरळ बोलून टाकतो. तर महाराजांना असं म्हणजे महाराजांच्या समोर गेलो आम्ही, अक्षरशः तुम्ही पाहू शकता रात्रीची वेळ झाली होती व सदर चालू झाली होती. व त्याचबरोबर आम्ही बाहेरच्या साईडलाही गेलो होतो. तुम्ही बाहेरचं वातावरणही बघू शकता. खूप चांगल्या प्रकारे मित्रांनो शिवभक्त आले होते, त्यांनी त्यांचा उत्साह तिथं दाखवला. आपल्या राजाच्या प्रती किती प्रेम आहे हे त्यांच्या मनात म्हणजे तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, आता आपण इथून म्हणजे इथनं बाहेर पडून आता आपण आहे बाजारपेठेच्या दिशेने. तर बाजारपेठा पहिल्याच्या बाजारपेठा मोठ्या होत्या, कारण अर्थातच पहिल्याचे जे बाजारपेठा होत्या म्हणजे प्रत्येकजण घोड्यावरूनच असं बाजारपेठ करत असत, कारण पहिले म्हणजे घोडेच होते अक्षरशः. तर आम्ही बाजारपेठ फिरलो, तुम्ही पाहू शकता खूप सारे मावळे आले होते, त्यांनी टेंटही बांधला होता, काही जेवणाच्या सोयी पण होत्या, म्हणजे व्यापार पण तिथं खूप चांगल्या प्रकारे चालू होता. आणि तिथं ज्या गोष्टी डबलनी येतात, म्हणजे समजा 5 रुपयाची वस्तू ती तुम्हाला 10 रुपयांनीच भेटणार, आणि त्यांचंही बरोबर आहे, कारण वर इथपर्यंत आणणं म्हणजे खूप अवघड असतं, खूप अवघड गोष्ट आहे. व तुम्ही पाहू शकता आता बाजारपेठेच्या तुम्ही सरळ सरळ चालत आल्यानंतर तुम्हाला लागते जगदीश्वराचं मंदिर. अक्षरशः हे मंदिर इतकं भारी आहे, म्हणजे महाराजांनी अक्षरशः हे तुम्हाला माहीत असेल की पहिलं धर्मासाठी किती म्हणजे अर्थातच आपल्या देवी देवतांसाठीच हे सगळं युद्ध चालू होतं. अक्षरशः आम्ही पाया पडलो. व तुम्ही शेप पाहू शकता जगदीश्वर मंदिराचं कुठल्या प्रकारे हे मुसलमाना टाईप का केलं होतं, कारण म्हणजे जे
एक सिंपल जर सांगायचं झालं तर मुसलमान आपल्या देवी देवतांचे हाल करत होते. मग महाराजांची युक्ती इतकी भारी, महाराजांनी अक्षरशः त्यांच्या त्याच टाईपमध्ये एक मंदिर बनवलं व त्याच्यामध्ये महादेवाची पिंड होती व बाहेरच्या साईडला नंदी होते, पण त्या नंदीला पण सोडलं नाही मुघलांनी. मित्रांनो, तुम्ही पुढं बघू शकता, अर्धीच म्हणजे जी नंदीची मूर्ती होती तीही म्हणजे नंदीचं तोंड हे पूर्णपणे गायब झालं होतं. तर आम्ही आता थांबलो तिथं. तुम्ही पाहू शकता हे नंदी अर्धीच झाली होती नंदीचं. व तुम्ही पाहू शकता मित्रांनो, इथं हे आहे महादेवाचं मंदिर. इथनं आम्ही पाया पडलो. तर आणि त्या पण एक आहे, इथून पाया पडलो आणि परत आम्हाला महाराजांच्या समाधीपाशी जास्त वेळ काय थांबून दिलं नाही, कारण तो ब्लॉग बी काय काढून देत नाही, सकाळी 4 वाजताच काढून देतात. परत तिथून बाहेर आलो मित्रांनो, परत सदरात जाण्यासाठी. तुम्ही पाहू शकता किती जास्त उत्साह होता आपल्या राजाचा, राज्याभिषेकाचा आनंद सगळ्यांच्या म्हणजे मनातही होता, म्हणजे सगळीकडंच होता आनंद. पाहू शकता तुम्ही सगळे शिवभक्त आपला आनंद व्यक्त करताना. हे झालं फक्त 5 जूनचं, तर 6 जूनला तर किती मजा आली असेल तुम्ही विचार करू शकता. तर आता इथून तुम्ही पाहू शकता, आम्ही पण गेलो होतो ह्याच्या आतमध्ये नाचायला, तर खूप चांगलं बरं का. आणि इथं काही डीजे बीजेची काही गरज नाही आहे बरं का, ढोल आणि ताशे, मराठ्यांना डीजेची काही गरज नाही आहे. इथं ढोल ताशाचं एक पथक आलं होतं, खूप चांगल्या प्रकारे त्यांनी त्यांचं म्हणजे वादन केलं. तर तुम्ही पाहू शकता सर्व शिवभक्त आपलं प्रेम व्यक्त करताना. तर खूप चांगल्या प्रकारचं ढोल ताशा पथक आलं होतं रायगडावरती, खूप चांगल्या प्रकारे वाजवत होते. तर तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, हे सगळं आवरून आम्ही गेलो सदरेमध्ये. आमचा टेंट लागला होता आणि सर्व मित्र आम्ही बसलो होतो खायला. हे आपल्या सगळे शेजारील मित्र आहेत. व परत तुम्ही पाहू शकता सगळे म्हणजे काही मावळे दमून झोपले होते, पण अर्धे पण नाही, खूप जास्त प्रमाणात फक्त 10% लोक झोपले होते आणि 90% सगळे जागे होते. आता इथनं पुढं सदरेत कार्यक्रम चालू चालू झाला आहे.
रयतेच्या कृपेने छत्रपती
तुम्ही टोटली सदर एन्जॉय करा मित्रांनो, अशी इच्छा व्यक्त करतो.
शहाजीचा बाळ काळाचा काळ, शहाजीचा बाळ काळाचा काळ, शिवनेरीवर जन्मला शुभवा, शिवनेरीवर जन्मला. ही चाल ज्यांची आहे गुरुवर्य चंदन कांबळे या गुरुवर्यांसाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. शोभना बांधलं तोरण तोरण.
ओ कविराज सांगे काळाचा काळ शिवनेरीवर जन्मला, शिवबा शिवनेरीवर जन्मला.
राज्याभिषेक. या रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला.
रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला.
जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. ज्याला ज्याला हात आहे त्यांना हात वरती घ्या एकदम निवांत घ्या. काय तुमचे चेहरे गुलाबाच्या फुलावाने फुलले दादा तुमचा चेहरा. याला म्हणायचं शिवभक्त. याला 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 तुम्हाला आळस नाही, कंटाळा नाही. तुम्हाला बघितल्यावर माझी एनर्जी आणि जरा वाढली, कारण मी नेहमी घेतो. तुम्हाला प्रश्न पडला असेल नेहमी घेतो म्हणजे, पण मी काय घेतो? शिवराय या विचाराचं टॉनिक घेतो. रायगडावर शिवरायांचा
रायगडावर शिवरायांचा
वा हात आणि टाळी. आता मी म्हणणार जय भवानी, तुम्ही बोला जय जय भवानी.
अंधार फार झाला. तुमची परवानगी असेल तर एक कडवं म्हणू दे का? आवाज येत नाही. अंधार फार झाला, झाला, अंधार फार झाला, तिथे दिवा पाहिजे. पाहिजे.
अंधार फार झाला. शाहीर गुरुवर्य करवीरवासी शाहीर राजू राऊत आपल्या या सुंदर अशा वाङ्मयामधून काय सांगतात? अंधार फार झाला तिथे दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला अंधार फार झाला, अंधार फार झाला तिथे दिवा पाहिजे, अंधार फार झाला तिथे दिवा पाहिजे. आता बघा, माग काही शिवभक्त उभारलेले आहेत, मध्ये तुमची इच्छा असेल तर तुम्ही उभारू शकता. कोण कोण उभारणार बघा, आता उभा राहा. बसून पाय दुखत असते, उभारल्याने जरा शुगर वगैरे होत नाही. उभा. आणि या देशाला जिजाऊचा शिवा अंधार फार झाला तिथे दिवा पाहिजे, अंधार फार झाला तिथे दिवा पाहिजे, अंधार फार झाला, अंधार फार झाला तिथे दिवा पाहिजे, अंधार फार झाला तिथे दिवा पाहिजे. आता तुम्हाला म्हणायचं आहे शिवा पाहिजे, कोण कोण म्हणणार? कारण की उद्या ह्याच एका युवकामधला शाहीर या सदरेवरती व्हावा हीच या शाहिराची इच्छा आहे. या देशाला जिजाऊचा, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
तर मित्रांनो, 2:30 वाजता सदर संपली व आम्ही 4:30ला परत सकाळी झाली होती, म्हणजे 4:30ला सकाळीच होती तसं म्हणा. पण उठलो आम्ही, पहिलं फ्रेश झालो आणि आम्ही म्हणजे तयार होऊन, कारण नंतर खूप गर्दी होणार होती, त्यामुळं आम्ही पहिलेच राजांसोबत फोटो काढायला गेलो. तुम्ही पाहू शकता आपल्या सर्वस्व असलेलं फोटो मी तुम्हाला शेअर करतो, तुम्ही सर्व फोटो पाहू शकता. व त्याचबरोबर मित्रांनो, सकाळी तुम्ही पाहू शकता खूप चांगल्या प्रकारे खूप मावळे जमा झाले होते व एक म्हणजे क्षमा तुमची मागायची इच्छा झाली, कारण इथनं पुढचे मी थोडंसं शूट क्लोज केलं, कारण फोनची माझी चार्जिंग टोटली गेली होती. आणि जे इथं आपल्या महाराजांच्या गडाच्या वरती म्हणजे तुम्ही पाहू शकता बॅक साईडला जी भिंत बांधल्या तिथं आहे ना, कोणालाही म्हणजे तुम्ही रायगडला गेले आणि कोणी चढलं तर चुकूनसुद्धा चढून देऊ नका मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे मी माझा अनुभव तुम्हाला सांगितला रायगडवरचा. तुम्हाला व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. धन्यवाद.